ठिबक सिंचन करत असताना सबलाईनची निवड ही फार महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे तुमचे पैसे पण वाचतात आणि ठिबकचा प्रेशर पण एकसारखं भेटल्यामुळे त्याची लाईफ पण वाढते. तर त्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये श्याम पवार नावाचे एक शेतकरी आहे, त्यांनी हा प्रश्न विचारला आहे की 7.5 HPची मोटर आहे, सोलरची आहे, 1.5 एकरचा कॉक लावायचा आहे त्यांना. तसं तर आम्ही प्रत्येक व्हिडिओ सांगतो की बाबा 1-1 एकरचा कॉक लावा, पण ठीक आहे, त्यांना 1.5 एकरचा कॉक लावायचा आहे. तर सबलाईन 2 इंची घ्यावी का 2.5 इंची घ्यावी? 16 mmची नळी त्यांना वापरायची आहे. बघा, तुम्ही नळी 16 mm वापरा, तुमची मोटर सोलरची आहे, डिझेलची आहे, इलेक्ट्रिकची आहे, धरणातली आहे, बोरिंगची आहे, विहिरीतली आहे, कोणतीही असो, तुमचं क्षेत्र छोटं आहे, तुमचं क्षेत्र मोठं आहे, सब लाईन 2 इंचीचीच वापरली पाहिजे. त्याच्यामुळे तुमचं कमी पैशामध्ये पण काम होतं आणि ठिबक सिंचन तेच यशस्वी होतं ज्याच्यामध्ये प्रेशर मेंटेन होतं. मग आता छोटा पाईप म्हणजे 2.5 इंचीपेक्षा 2 इंची छोटा आहे ना, मग छोटा पाईप घेतल्यामुळे काय होतं की प्रेशर लवकर मेंटेन होतं, एकसारखं मेंटेन होतं आणि तुमच्या ठिबकचं आयुष्यसुद्धा वाढतं. जर तुमच्याही मनात ठिबकविषयी असा काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न नक्की करेन.